नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 11 आणि 12 तारखेला मुंबई पोलीस भरती लेखी परीक्षा होणार आहे. तर या लेखी परीक्षेसाठी तमाम महाराष्ट्रातील जे परीक्षार्थी आहेत, जे की मुंबई पोलीस होण्याचं स्वप्न पाहत आहेत, या स्वप्न पाहणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पोलीस व्हावेत म्हणून तुमचे माय आणि बाप तुमच्याकडे फार मोठ्या आशेनं पाहत आहेत. तुमचे माय आणि बाप तुमच्याकडे फार मोठ्या आशेनं पाहत आहेत, कारण तुमचं यश पाहायचं आहे त्यांना. तुम्ही यशस्वी झालेले पाहिजे आहे, तुम्ही यश शिखरावर गेलेले पाहिजे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण यशापासून फक्त काही पावलं दूर आहोत. तर आपला हे यश गाठण्यासाठी किंवा यश मिळवण्यासाठी आपला काही अतिशय छोटे छोटे नियम पाळायचे आहेत. फक्त परीक्षा 2 दिवसावर आलेले आहे. पेपर कसा सोडवायचा, आपलं स्वप्न कसं साकार करायचं, त्या 1.5 तासामध्ये म्हणजेच 90 मिनिटामध्ये तुम्ही संयम कसा राखायचा आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, हे जे 90 मिनिटं आहेत हे आपलं आयुष्य घडविणार आहेत आणि हेच 90 मिनिटं आपलं आयुष्य बिघडविणारे पण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, आयुष्यामध्ये हे जे मार्क्स आहेत हे आपले एक मार्क एक मार्क आयुष्य घडवणार पण आहे आणि बिघडवणार पण आहे. त्याच्यामुळे पेपर सोडवताना अजिबात गोंधळ करू नका आणि गोंधळून देखील जाऊ नका. शांत डोक्याने विचार करा, शांत डोकं ठेवा आणि पेपरला सामोरे जा. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, अजिबात घाबरू नका, घाबरू तर अजिबात नका, कारण तुम्ही 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष झालं या मुंबई पोलीसची वाट पाहत आहात आणि मुंबई पोलीस होण्यासाठी तुम्ही अहोरात्र दिवस रात्र स्वप्न साकार करण्यासाठी मेहनत करीत आहात आणि ही मेहनत केलेली सिद्ध करण्याची वेळ फक्त 2 दिवसावर आलेली आहे, म्हणजेच 11 आणि 12 जानेवारी. त्या 11 आणि 12 जानेवारी तुमच्या आयुष्यामध्ये यश घेऊन येणार आहे. त्यासाठी पहा, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडविणार आहात त्यावेळेस पूर्ण प्रश्नपत्रिका पहा आणि जेवढे सोपे प्रश्न आहेत, अतिशय तुम्हाला असं वाटतं की ह्याचं उत्तर 100% हेच आहे, ते प्रश्न टिक मार्क करत चला. त्यामुळे काय होईल की तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. काय वाढेल? तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. आणि ज्यावेळेस आपला आत्मविश्वास वाढतो ना विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपल्याला नियती देखील हरू शकत नाही. आणि आपण नियतीला हरवायचं सामर्थ्य फक्त आपल्या आत्मविश्वासात आहे. म्हणून पेपर सोडवताना ह्या 90 मिनिटांमध्ये आपला आत्मविश्वास ढळू देऊ नका. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही टिक करणार आहात, ज्यावेळेस तुम्ही टिक करणार आहात किंवा गोल करणार आहात, तर बऱ्याच माझ्या विद्यार्थी मित्राचं, माझ्या बांधवाचं उत्तर बरोबर असतं, पण पर्याय खालीवर होऊन जातो मित्रांनो.
तुम्ही गोंधळून जाता, उत्तर खालीवरी होऊन जातं. म्हणजेच 21 प्रश्नाचं उत्तर जर असेल बरोबर तर तुम्ही 22 प्रश्नाला गोल करता, 22व्या किंवा 19 20व्या प्रश्नाला गोल करता आणि पुन्हा नंतर म्हणता की माझा प्रश्न हातानं चुकला. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न हा हातानं चुकत नसतो, तर आपल्या गोंधळलेल्या मनामुळे चुकत असतो. म्हणून हे गोंधळलेलं मन आपलं 1-1.5 तास 90 मिनिटं शांत ठेवायचं आहे. आणि हे मन तुम्ही शांत ठेवल्यामुळं तुमचं तर स्वप्न साकारच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुमच्या आई वडिलाचं, तुमच्या गुरुचं, जे की तुमच्यावर प्रेम करतात, ह्या सर्वांचं, तुमच्या मित्रपरिवारांचं स्वप्न साकार होणार आहे. कारण ते सगळे लोक तुमच्या यशाकडे डोळे लावून पाहत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हे जे 1.5 तास आहे तो 1.5 तास अगदी आपल्याला सत्कर्मी लावायचा आहे. कदाचित तुम्ही 1 मार्काने गेलात म्हणजे लटकेश झालात. मी त्याला लटकेश म्हणतो, लटकेश काय म्हणतो मी, लटकेश. कारण तुमचा 1 किंवा 2 मार्क हे हातानं म्हणजे तुमचं लक्ष नसल्यामुळे जातात. आणि हो, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडविणार आहात त्यावेळेस प्रश्न पूर्ण वाचून घ्या, प्रश्न वाचून घ्या, समजून घ्या, त्याच्यानंतर गोल करा. घाई करू नका, अतिघाई संकटात नेई. मी असं म्हणेल, अतिघाई यशापासून दूर दूर घेऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्याला यशाच्या जवळ जायचं, दूर जायचं नाही. त्याच्यामुळे प्रश्न पूर्ण वाचून घ्या. आणि बऱ्याच वेळेस बघा प्रश्न असा असतो, खालीलपैकी कोणतं सर्वोच्च न्यायालयाचं किंवा सॉरी खालीलपैकी कोणतं उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही, असा जर प्रश्न आला तर आपण फक्त खालीलपैकी कोणतं खंडपीठ वाचतो आणि नाही वाचत नाही आणि पर्याय गोल करून टाकतो. आपला अतिशय सोपा प्रश्न चुकतो, म्हणजे तुमचा गोंधळ होऊन जातो. हा गोंधळ होऊ द्यायचा नाही. जर तुम्ही काही नियम असे जर पाळले तर 100% तुम्हाला यश मिळणार आहे. त्याच्यामुळे वेळेत पोहोचा, वेळेत पोहोचा. नंतर ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाणार आहेत शांत डोक्यानं पेपर द्या, त्याच्यानंतर गोंधळ होऊ देऊ नका. प्रश्न सर्व वाचा, प्रश्न सर्व सोडवा, प्रश्न समजून घ्या आणि गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा प्रश्न हा समजून घ्या. नको ते काही पण उत्तर काढू नका. आणि एखाद्या प्रश्नाला जर एखादा प्रश्न येत नसेल तर पुढचा प्रश्न सोडवा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नाला जास्त वेळ लागणार नाही. परीक्षेमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते विद्यार्थी मित्रांनो, वेग, वेळ आणि अचूकता. जो व्यक्ती किंवा जो मुलगा परीक्षेमध्ये वेग, वेळ, अचूकता ह्या तीन नियमाचं पालन करतो त्याचा पेपर फार एकदम मस्त सुटतो, कमी वेळेमध्ये सुटतो, त्याच्याकडे चुका होत नाही आणि तो यशाच्या शिखरावर बसण्यास लायक होऊन जातो. त्याच्यामुळे आपल्याला यशाच्या शिखरावर लायक व्हायचंय. फार काही जास्त बोलत नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला 11 जानेवारी आणि 12 जानेवारीच्या ज्या होऊ घातलेल्या मुंबई पोलीस लेखी परीक्षा आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करता यावं, तुमच्या आईवडिलाचं स्वप्न साकार व्हावं, तुमच्या मायबापांनी पाहिलेलं तुमच्याकडून स्वप्न साकार व्हावं, तुमच्या मित्रपरिवार स्वप्न साकार व्हावं, यासाठी Mauli Academy यातर्फे माऊली अकॅडमीचे संचालक मंगल बडे आणि मार्गदर्शक दिनकर नागोरजे यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.